नागपंचमी कधी आहे जाणून घ्या. पूजा पद्धत आणि काय करावे व काय करू नये. हिंदू धर्मात दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. जाणून घ्या यावर्षी नागपंचमी कधी आहे. नागपंचमी 2024 डेट अँड शुभ मुहूर्त. सनातन धर्मात नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्प दोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते असे मानले जाते. कॅलेंडरनुसार नागपंचमी यंदा 9 ऑगस्टला साजरी होणार आहे. या दिवशी प्रामुख्याने 8 सर्प देवतांची वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र पूजा केली जाते. जाणून घेऊया नागपंचमीची नेमकी तारीख, शुभ वेळ आणि महत्त्व. नागपंचमी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:15 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच ऑगस्ट 10 रोजी सकाळी 6:09 समाप्त होईल. त्यामुळे उदया तिथीनुसार नागपंचमी 9 ऑगस्टलाच साजरी केली जाणार आहे. नागपंचमी पूजेची शुभ वेळ. या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी 12:13 सुरू होईल आणि दुपारी 1 वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:33 ते रात्री 8:20 सर्वोत्तम वेळ असेल. पूजा विधी. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. त्यावर कोळशाच्या किंवा रांगोळीच्या साह्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता.
नागपंचमी का साजरी केली जाते? नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होत असल्याचे सांगितले जाते. नागपंचमीला काय करावे व काय करू नये? नागदेवतांच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. नागपंचमी मंत्राचा जप करा. ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत ठेवावे. या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. या दिवशी झाडे तोडू नका, यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. भारतीय संस्कृतीत केली जाते प्राण्यांची पूजा. भारतीय देवी देवतांची नावं अनेकदा प्राण्यांशी जोडली जातात. त्याचे नाव अनेक देवी देवतांचे वाहक म्हणून संबंधित आहे. इथं निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचं वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवलं जातं. नाग हा रानात, शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात त्याच्या बीळ पाण्यानं भरते म्हणून तो गावात, घरात येतो. घरात तो अतिथी म्हणून येतो, त्यामुळं त्याचं पूजन करावं. नागाला शेतात राहायला आवडते, त्याला सुगंध आवडतो आणि तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे तो शेतांची राखण करतो. उंदीर, घुसी शेतात येऊ देत नाही. हे देखील नागाचा शेतकऱ्यांवर एक उपकारच आहे.